बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर आता कारवाई व्हावी असे अशा सूचना राज्यपाल रमेश बैस यांच्याकडून देण्यात आलेल्या आहेत. दिव्यांग प्रमाणपत्र बनावट देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशा सूचना राज्यपालांनी दिल्या आहेत. राज्यपाल रमेश बैस यांनी काय म्हटलंय पाहूयात. देशाला आत्मनिर्भर बनवताना दिव्यांगांना स्वयंपूर्ण बनवणं आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी कार्य करणाऱ्या संस्थांनी जागरूक राहावं. भारतामध्ये एकूण लोकसंख्येच्या दोन पूर्णांक एकवीस टक्के लोक दिव्यांग आहेत. आगामी जनगणना प्रथमच डिजिटल माध्यमातून होणार आहे. दिव्यांगांच्या कल्याणासाठी योजना आखण्यास मदत होईल.